बलकवडी पुनर्वसन म्हणा.
मी राहणार ब- कुरवली खुर्द, धोम बलकवडी पु- पुनर्वसन, अ, कुरवली खुर्द. तर मला दो दोन हजार साली पुनर्वसन झालेलं आहे, जमीन भेटलेली आहे. तर ते ज- मूळ मालक आहे राजेंद्र रामू चोरमले. हा दोन हजार बारापर्यंत आम्ही वहिवाट करत होतो. दोन हजार बारानंतर त्यांनी अडथळे चालू केले, वहिवाट करणे, झाडे लावणे, सगळे अडथळे चालू केलं. आम्हाला जमीन काय करू देत नव्हता. जमीन तुमची नाही, ही शासनाकडून कागदपत्र घ्या, शासनाकडून तो- तुम्ही घ्या, मी काय देऊ शकत नाही. तर जमिनी शिरू देत नव्हता. आता त्याने त्या मूळ जमिनीमध्ये आमच्या अ, आमची जमीन विकली आणि तिथं बंगला बांधलाय. तर ते अतिक्रमण केले, ते अतिक्रमण हटवावं. शासनाच्या दारा आम्ही दोन हजार बारापासून हेलपाटी मारतो, शासन काही दखल घेत नाही. क- क- प्रांत प्रांत कलेक्टर, तहसीलदार काही दखल घेत नाही. तर आमच्या आम्हाला ज- जशी भेटली तशी त्याप्रमाणे संपादन नकाशा आणि कब्जेपट्टीप्रमाणे आमच्या आम्हाला जमीन मिळावी आणि अतिक्रमण हटवावं ही विनंती आहे. नाहीतर शेवटी नाईलाज असतो, मला आत्मदहन करण्याची वेळ आलेली आहे. माझं एकवीस माणसाचं कुटुंब आहे माझ्या मागे, तर ते उपाशी म- म- मरण्याची वेळ आली. आता आम्हाला खायला काय नाही. आज पंधरा वर्ष झाले आम्ही हेलपाटी मारतोय. तर ते शेवटी नाईलाज असतो, मला आत्मदहन करण्याची वेळ आली, मी आत्मदहन करणार आहे.
धोम बलकवडी प्रकल्पाच्या पुनर्वसनाअंतर्गत आमच्या जोरगावचं कुरवली गावाच्या हद्दीत पुनर्वसन झालेलं आहे. आमच्या त्या गावचे आमचे उत्तम विष्णू मोरे हे प्रकल्प खातेदार आहेत. त्यांना एकूण त्या ठिकाणी चार एकर जमीन मिळाली होती. एकूण सहा एकराचा गट होता. या सहा एकरापैकी दोन एकर मूळ मालक श्री चोरमले यांनी दोन एकर विकत घेतली. सहा एकरापैकी राहिलेली चार एकर ती रस्त्यालगत दिलेलं सरकारनं संपादन होतं. या संपादनामध्ये त्यांनी परस्पर हस्तक्षेप केला आणि तत्कालीन जिल्हा पुनर्वसन अधिकारी श्री आसोले साहेब यांच्या संगनमतानं दोन हजार सोळा साली त्यांनी परस्पर अर्थपूर्ण तडजोड करून हा दिशाबदल प्रस्ताव केला आणि ह्यांना रस्त्यालगतची जमीन यांना आतमध्ये देऊ केली. आणि त्यावेळेपासनं दोन हजार सोळापासून त्यांना श्री चोरमले आमच्या मोरे कुटुंबाला नाहक त्रास देत आहेत. त्यांना त्या जमिनीमध्ये येऊन देत नाहीत, त्यांना वहिवाट करून देत नाहीत. आणि आता तर दोन हजार गेल्या वर्षी ऑगस्टमध्ये आत्मदहन करण्यासंदर्भात त्यांनी निवेदन दिलं होतं. त्यावेळेला आत्मदहन करण्यासंदर्भात निवेदन दिल्यानंतर तत्कालीन त्यावेळचे आमचे विद्यमान असणारे जिल्हा पुरवठा अधिकारी श्री मनोहर गवाड साहेब यांनी आम्हाला सांगितलं की मी हमी घेतो, तुमचा प्रश्न मी मिटवतो आणि हा सगळा संपूर्ण तुमचा प्रश्न मार्गस्थ करतो. त्यावेळेपासून आतापर्यंत आशावादी आम्ही राहिलो आणि आत्ता गेल्या आठ दिवसापूर्वी श्री चोरमले यांनी सदर तो गट परस्पर एका
जिथे
जिटे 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 या गृहस्थांना विकलेला आहे. आणि हां, तर त्या ठिकाणी आता त्यांना पूर्णपणे त्यांची रस्ता बंद केला आहे आणि आत्ता ह्यांना भूमिहीन होण्याची वेळ आलेली आहे.
प्रभाकर जिथे.
श्री मोरे यांना त्यांचं संपूर्ण कुटुंब उघड्यावर पडणार आहे. तरी त्यांच्या या संपूर्ण अडचणीपाठी आमची धोम बलकवडी पुनर्वसित संघटना ठामपणे उभी असून त्यांना न्याय मिळावा या कामी आम्ही त्यांना पूर्णपणे सहकार्याने पाठिंबा देणार आहोत.